Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Rashtrawadi Congress party प्रभाग क्रमांक पंचवीसचे प्रभाग अध्यक्ष प्रदीप भैया बाळाशंकर व मकबूल मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मोफत कोविड लसीकरण शिबिर चंद्रकला नगर मजरेवाडी येथे आयोजित करण्यात आले. प्रमुख उपस्थित राष्ट्रवादीचे संतोषभाऊ पवार, तौफिक पैलवान शेख, जुबेर बागवान, आमिर शेख, अमित रोडगे आदी मान्यवर उपस्थित होते व पदाधिकारी अशोक होळकर, मीनाक्षी कांबळे, नौशादबी शेख, निर्मला राऊतराव, वैशाली सावळगी, अनिता गाडेकर, शिवम्मा मंजिले, लता रणदिवे, मनीषा पवार, कृष्णा फुलारी, किशोर गायकवाड, संकेत माने, आमिर हुंडेकरी, तौफिक एस टी जावेद हंजगीकर आदी कार्यकर्ते व प्रभागातील नागरिक सहभाग नोंदविला.
राष्ट्रवादी पार्टी के सर्वे सर्वा भारत देश के नेता आदरणीय शरदचंद्र जी पवार साहब, इनके वाढदिवस के मौके पर आज यहाँ पर चंद्रकला नगर में लसीकरण का शिविर रखा गया. इसके यहाँ के प्रमुख दक्षिण मतदार संघ के उपाध्यक्ष मकबूल मुल्ला साहब और प्रभाग क्रमांक पच्चीस के वार्ड अध्यक्ष प्रदीप बाळशंकर, हमारे साथी अनवर भाई और दीगर यहाँ के सभी जिम्मेदार, आज यहाँ पर लसीकरण जो उद्घाटन हुआ, तो लोगों से मैं अपील करूँगा, गुजारिश करूँगा कि कोरोना महामारी अभी तक ख़त्म नहीं हुई है, इसलिए हमारे सेफ्टी के लिए, हमारी भलाई के लिए जो राज्य सरकार हो, केंद्र सरकार ने जो आदेश दिया है उस पर अमल करना और ये हम सब कार्यकर्ताओं की जिम्मेदारी है. और यहाँ के लोगों से मैं अपील करूँगा कि ज़्यादा से ज़्यादा लसीकरण कर कर अपने अपने और अपने फैमिली का सेफ्टी का इंतज़ाम करें. और यहाँ पर जितने हमारे पदाधिकारी राष्ट्रवादी के हैं, अच्छा काम कर रहे हैं, मैंने मुबारकबाद देता हूँ. शुक्रिया, खुदा.
आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रदीप बाळशंकर यांनी या भागामध्ये लसीचं शिबिर आयोजित केलं, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या भागातील लोकांची सोय व्हावी आणि आता आपण पाहतोय कोरोनाची ही ती- तिसरी लाट येते, त्याचं प्रिकॉशन घेण्याच्याकरता प्रत्येकाने लस घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आता शासनाने नवीन निर्बंध देखील लागू लागू केलेले आहेत. प्रत्येकाला दोन लसीचे घेत सर्टिफिकेट असल्याशिवाय शासनाच्या कुठल्याही योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे प्रत्येकाला लस घेणे बंधनकारक आणि गरजेचे देखील आहे. अशा या काळामध्ये प्रदीपने चा अतिशय चांगला ह्या लसीच्या शिबिराचं आयोजन केलं, त्याबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो आणि त्याचं त्याला शुभेच्छा देतो.
देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त कोविड नाईन्टीन लसीकरण शिबिर आयोजित केले आहे की तरी सर्वजण लसीकरणाचा लाभ घ्यावे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रभाग अध्यक्षाच्या नात्याने सर्वांना सांगू इच्छितो की प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये सर्व नागरिकांनी चंद्रकला नगर येथे लसीकरणचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्वजण लसीकरणचा लाभ घेऊन सर्वजण घरी राह सुरक्षित राहावे एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त चंद्रकलानगर प्रभाग क्रमांक एकवीस येथे प्रदीप बाळशंकर आणि मकबूल मुळक मुल्ला, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक पंचवीस चंद्रकलानगर येथे म मकबूल मुल्लासाहेब व प्रदीप बाळशंकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोविड लस घेण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे.
एक मिनिट बॅक कर भाऊ.
तरी इथं प्रभागातील सर्व नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे, याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक पंचवीस मजरेवाडी येथे लसीकरण याचं आयोजन करण्यात आले आहे. ह्या लसीकरणाचं कारण असं आहे की महापालिका व इतर सरकारी कामामध्ये अडथळा येण्यासाठी लसीकरण घेणं गरजेचं आहे. लसीकरण म्हणजे काय? माणसाच्या एक कोविडमध्ये ज्यांनी ज्यांनी पॉझिटिव्ह होऊन आले आणि ज्यांनी नाही त्यांना श्रमशक्ती देण्यासाठी लसीकरण आहे. त्यासाठी लसीकरण घेणं हे सगळं गरजेचं आहे. तरी ह्या परिसरात लसीकरण कमी झाले असण्याकारणाने मोहम्मद स मुल्ला शेख आणि प्रदीप बाळशंकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोविड लसीकरणचं आयोजन करण्यात आले आहे. तरी इथले मजरेवाडी लोकांनी याचा लाभ घ्यावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.